अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती आहे की महालय श्राद्ध पितृपक्ष सुरू आहे. आता पितृपक्षामध्ये किंवा महालय श्राद्धामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट येते ती म्हणजेच काय, तर पितृदोष. भरपूर जणांच्या पत्रिकेमध्ये किंवा कुंडलीमध्ये पितृदोष हा सांगितला जातो, पण खूप लोकांना कळत नाही की पितृदोष म्हणजे नेमकं काय, तो कशामुळे आपल्याला लागू शकतो किंवा पितृदोषाची कारणं काय आहेत किंवा पितृदोष कसा ओळखायचा की आपल्याला पण पितृदोष आहे का, हे आपण कसं ओळखायचं, त्याच्या मागची कारणं काय आहेत किंवा आपल्या आयुष्यात कुठल्या गोष्टी घडल्यामुळे आपल्याला पितृदोष आहे हे समजेल, ते खूप लोकांना कळत नाही. सोबतच पितृदोषाची लक्षणं जर असेल तुम्हाला तर त्या पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी किंवा मुक्ती मिळण्यासाठी कुठले आपण प्रभावी उपाय करू शकतो ते संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत भेटणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आणि हो, पितृदोष असलेल्या व्यक्तीची लक्षणं कोणती असतात, त्यावर कोणते उपाय आपण करू शकतो आणि ते उपाय करून आपण त्याचे दोष देखील कमी करता येऊ शकतात. त्यामुळे जे काही आजच्या व्हिडिओमध्ये उपाय सांगणार आहेत ते उपाय तुम्ही योग्य श्रद्धा आणि नियम पाळून केले तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडू शकतात आणि हळूहळू पितृदोष दूर होऊन मनशांती, सुख, समृद्धी आणि सर्व काही आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी या घडू शकतात. तर नक्कीच तुमच्या जीवनातील अडथळे दूर करून सकारात्मक ऊर्जा कशी वाढवायची या आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे शेवटपर्यंत, जेणेकरून कुठलेच प्रश्न पडणार नाही आणि तुम्हाला सुद्धा कळेल की पितृदोष म्हणजे काय असतं, लक्षणं काय असतात, ती कुठल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडू शकतात पितृदोष जर आपल्याला असेल तर, आणि त्यावरचे प्रभावी उपाय. चला तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम पितृदोष म्हणजे काय, तर मंडळींनो, कुंडलीच्या नवम भागात सूर्य आणि राहूची युती झाल्यावर पितृदोष योग बनत असतो. परत सांगते, कुंडलीच्या नवम भावात सूर्य आणि राहूची युती झाल्यावर पितृदोष योग बनत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि राहू ज्या घरात बसलेले असतात त्या घरातील सर्व मिळणारी फळं नष्ट होतात. नववा घर धर्म संबंधित असतो आपल्या पत्रिकेमधला, याला वडिलांचं घर देखील म्हणतात. अशी मान्यता आहे की जर कुंडलीचे नववे घर खराब ग्रहांनी पीडित असेल तर ते आपल्या वाडवडिलांची अपूर्ण इच्छा असल्याचं सूचक आहे. यालाच पितृदोष म्हणू शकतो आपण. कारण आता याच्या मागचं कारण काय आहे, तर जर तुमच्याद्वारे कुठल्या सत्पुरुष, ब्राह्मण आणि कुलगुरूंचा अनादर केला गेला असेल तर तुम्ही पितृदोषांनी पीडित असता, तुमच्या मागे पितृदोष लागू शकतो. गोहत्या आणि आपल्या पितरांना जल अर्पित न करणे, श्राद्ध न घालणे, त्यांचे जे काही विधी असतात आपल्या पितरांचे गेल्यावर ते न करणे, हे सगळं मुख्य कारण असतं याचं. त्याच्यामुळे तुमच्या मागे पितृदोष हा लागू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल पितृदोष कशामुळे होत असतो. तर आता पितृदोष असलेली व्यक्ती कशा प्रकारे ओळखायची आपण ते आता पाहूयात. म्हणजे एखाद्या व्यक्तीला पितृदोष आहे किंवा मला स्वतःला पितृदोष आहे आपण कसं ओळखू शकतो की आपल्या आयुष्यामध्ये कुठल्या घटना घडतायत, कशा त्यावरून आपण ओळखू शकतो का, ते तुम्हाला आता मी सांगते. तर पितृदोष एक असा दोष आहे ज्यात व्यक्तीची बुद्धी भ्रष्ट होते आणि त्याचे जीवन केवळ अडचणी आणि समस्यांनी ग्रासित असते. ही लोक आपल्या वयस्कर माणसांचा आदर सन्मान करत नाहीत, त्यांचा अपमान करतात फक्त आणि दुसऱ्यांच्या भावना समजून घेत नाहीत. यांच्याजवळ रुपये पैशांची कमी असते व यांचे जीवन देखील दुःखात व्यतीत होत असते. ही लोक मानसिक आघाताचा सामना करत असतात सदैव. ही दोष असणारी व्यक्ती जी आहे ती आपल्या घरात सदैव भांडण तंटा करत असतात. छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद विकोपाला जातो, अक्षरशः घरामध्ये व्यसन वगैरे सगळ्या गोष्टी सुरू असतात. तर ही प्रभावित अशा ह्या प्रभावित व्यक्ती असतात ज्यांच्या मागे पितृदोष लागलेला असतो त्यांच्या आयुष्यामध्ये या गोष्टी घडतात. अजून सुद्धा आहे ते पण मी तुम्हाला पुढे सांगते. तर ज्या घरात किंवा व्यक्ती पितृदोषांनी पीडित असते त्या जागी पुरुष कमी होतात, त्यांची संख्या कमी होण्याची सुरुवात होत असते घरामध्ये. म्हणजेच पुरुष मंडळी जे आहे ते कुठल्या ना कुठल्या आघाताने किंवा कुठल्या कुठल्या गोष्टींनी त्यांचा मृत्यू असेल, अपघातामध्ये जाणे असेल किंवा मुलांचा जन्म न होणे त्या घरामध्ये, म्हणजे म्हणतात किंवा मूल म्हणजेच मुलगा न होणे, अशा प्रकारे संख्या कमी होण्याची सुरुवात होत जाते त्या घरात. दुसरं आहे कुटुंबात भांडण आणि क्लेश होण्याची सुरुवात होत असते. ही दोष असलेली व्यक्ती संतान सुखात कमी पाहायला मिळत असते. तिसरं, लग्नात उशीर होतो. ज्यांच्या मागे पितृदोष असेल किंवा घराण्याला पितृदोष लागला असेल त्या घरामध्ये किंवा त्या व्यक्तीला लग्नात उशीर होतो, तसेच संतान प्राप्तीत अडचणी आणि आर्थिक टंचाई सामना देखील करावा लागतो. अशा लोकांच्या म्हणजे पितृदोष असणाऱ्या लोकांच्या घरात नेहमी तोडफोड होत असते आणि घरात खूप ओलसर पाहायला मिळते. सोबतच शास्त्रानुसार ज्या घरात मांस मदिरा म्हणजेच जे व्यसन केलं जातं, दारू वगैरे पिली जाते, यांचे सेवन केले जातं, तिथे देखील पितृदोष असल्यामुळे कुटुंबातील लोकांना अत्यंत अडचणीचा सामना हा करावा लागतो. आता पितृदोषामुळे आपल्या आयुष्यामध्ये काय नुकसान होऊ शकतं? जर समजा तुम्हाला पितृदोष आहे, पितृदोष तुमच्या मागे लागलेला आहे किंवा तुमच्या पत्रिकेत कुंडलीत तुम्हाला सांगितलेलं आहे, तर त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये त्याचं नुकसान काय होऊ शकतो? मी खरं सांगते, पितृदोष ही एक साधी सोपी गोष्ट नाही आहे, खूप भयानक गोष्ट आहे. एखाद्याच्या पत्रिकेत जर पितृदोष असेल आणि त्याच्यावर त्यांनी जर काही उपाय जर नाही केले तर खरंच सांगते पितृदोषामुळे खूप मोठं नुकसान होऊ शकतं. ते आता तुम्ही ऐकाच समोर जाऊन. तर पितृदोष खूप अमंगळकारी असतो. याच्या प्रभावामुळे व्यक्तीचे जीवन नरक असल्यासारखे होते.
जो आपल्या वैयक्तिक जीवन चांगल्या प्रकारे जगू शकत नाही व पैशा पाण्याची देखील समस्या उत्पन्न होत राहते. हा दोष असल्यामुळे लग्नात अडचणी, मानसिक तणाव आणि घरात समस्या उत्पन्न होत असतात त्या व्यक्तीच्या. पितृदोषामुळे जीवनात व्यक्तीला हार पाहायला मिळते. सदैव तुम्ही कितीही मेहनत घ्या, कष्ट करा, प्रामाणिक असाल तुम्ही, तरी सुद्धा एका या पितृदोषामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सर्व सदैव तुमची हारच होत राहणार. काही काही व्यक्ती असतात बघा जे म्हणतात की आम्ही खूप काही करतो, गुरूंची सेवा करतो, पारायण करतो, सर्व काही गोष्टी करतो, सर्व काही गोष्टी करतो, पण तुमच्या मागे पितृदोष आहे. त्या पितरांची सेवा तुम्ही कितपत करता, पितरांच्या बाबतीत तुम्ही किती कृतज्ञता बाळगता, किती दान धर्म करता, त्यांचं श्राद्ध घातलं आहे का, हवन तर्पण सर्व गोष्टी तुम्ही करताय का, त्यांना घास ठेवताय का, जेवण त्यांना जेव घालताय का, या पण सर्व गोष्टी खूप महत्वाच्या असतात. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगितलं आहे, पितरांची सेवा ही सर्व आपल्या अध्यात्मामध्ये सर्वश्रेष्ठ मानली गेलेली आहे. आधी पितरांना प्रसन्न करणे, त्यांचे विधी पार पाडणे, सोबत नंतर कुलदेवी कुलदेवतांची विधी पार पाडणे, त्यांची सेवा करणे, त्यांचा कुलाचार पार पाडणे आणि त्याच्यानंतर जे येते ते म्हणजे गुरूंची सेवा. जर समजा तुम्ही सुरुवातीला जर तुम्ही फक्त गुरूंची सेवा करताय, पारायण करताय, मोठमोठे पारायण करताय, कंटिन्यू रोज सेवा करतायत, परान्न टाळलं आहे, सगळं कडक नियम पाळतायत, पण तुमचे पितरच तुमच्यावर नाराज आहेत, कुलदेवी कुलदेवतच तुमच्यावर नाराज आहेत, तर मग त्याच्यामध्ये गुरु सुद्धा काही करू शकत नाही. म्हणून आपल्या स्वामींनी सुद्धा सांगितलं आहे की तुम्ही तुमच्या पितरांची सेवा करा, कुलदेवी कुलदेवतांची सेवा करा, त्यांना प्रसन्न करा. त्यांनी जर प्रसन्न झाले, तुम्हाला आशीर्वाद जर दिला, तर नक्कीच गुरु देखील तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात आणि गुरूंची केलेली जी काही सेवा असते ती सुद्धा फळाला येत असते. म्हणून तुम्हाला मी सांगते आहे. सोबतच आता या पितृदोषावर तुम्ही म्हणजे निवारण होण्यासाठी किंवा पितृदोष कमी होण्यासाठी कुंडलीतला आयुष्यातला कुठले उपाय करू शकतो ते आपण आता पाहूया. तर सर्वप्रथम या दोषाचे म्हणजे पितृदोषाचे निवारण करण्यासाठी घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीवर आपल्या स्वर्गीय कुटुंबातील लोकांचे फोटो लावावेत. असं केल्याने लाभ होऊ शकतो. या फोटोवर दररोज हार घालावा व पूजा करावी, म्हणजे धूपदीप ओवाळावा, म्हणजे दिवा लावावा. नंतर आपल्या पूर्वजांच्या आणि मोठ्या लोकांच्या आशीर्वादाने मोठ्या मोठ्या विपत्ती सुद्धा टाळल्या जाऊ शकतात. म्हणून तुम्हाला सांगते आहे, जर कुटुंबात कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्याच्या निर्वाण तिथीच्या दिवशी ब्राह्मण किंवा कुठल्या गरीब लोकांना भोजन असं करताना मृतात्म्याच्या आवडीचे एक तरी खाद्यपदार्थ अवश्य बनवावे. म्हणजे श्राद्ध असेल किंवा काही असेल त्या व्यक्तीची तिथीच्या दिवशी नक्कीच त्याच्या आवडीचे एखादा पदार्थ नक्कीच बनवावा. अशी मान्यता आहे की या दिवशी गरीब तथा गरजू व्यक्तींना वस्त्रदान किंवा अन्नदान केल्याने पितृदोष शांत होतात. म्हणून आपल्याला हा पितृपक्ष महालय श्राद्ध नेमून दिलेला आहे 15 दिवसांचं, की आपण आपल्या पितरांच्या सर्व जे काही विधी आहेत त्या पूर्ण एकाग्रतेने, श्रद्धेने, मनोभावेने ते पार पाडाव्यात. खरं सांगेन मी तुम्हाला, वर्षभरामध्ये पितर फक्त आपल्या घरी एकदाच जेवायला येतात आणि ते वर्षभर तृप्त होत असतात. म्हणून तुम्हाला सांगते आहे की आता या पितृपक्षामध्ये कुठलेही कारण न सांगता कुठल्याही कामाच्या, कुठल्याही जॉबच्या अडचणी न सांगता सुट्टी काढा आणि वेळात वेळ काढून आपल्या पितरांची सर्व विधी पार पाडा. तरच तुम्ही जे काही 12-12 24-24 घंटे जे काही काम करताय, जे काही व्यवहार उद्योगधंदा तुमचा चालू आहे त्याच्यामध्ये तुम्हाला यश हे मिळू शकतं. म्हणून तुम्हाला सांगते आहे, तुमच्या मेहनतीला नक्कीच नशिबाची साथ पाहिजे असेल तर पितर, कुलदेवी, कुलदेवत आणि गुरु यांचं सुद्धा आशीर्वाद असणं खूप गरजेचं आहे. आता त्यानंतर याच्या अतिरिक्त नियमित 21 सोमवार पर्यंत अनवाणी पायांनी शिव मंदिरात जाऊन ओकची 21 फुलं, टाक आणि बेलाची पानं घेऊन शंकराची पूजा करावी. नियमित रूपाने आपल्या इष्टदेवांची पूजा करावी. असं केल्याने हा दोष समाप्त होऊ शकतो. सोबतच आपण रोज घरामध्ये पंचमहायज्ञ सुद्धा करत जावे. कालच्या का परवाच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, पंचमहायज्ञ म्हणजे 5 कामं जी कशा प्रकारे करायची आहे, अत्यंत साधी सोपी आहे. ती जर तुम्ही नियमितपणे रोज घरात करत गेलात तर खरं सांगते पितृदोष कमी होण्यास नक्कीच मदत होत असते. त्यामुळेच सोबतच घरामध्ये दक्षिण दिशेला दिवा लावावा पितरांच्या स्मरणार्थ. आणि त्याच्यावरती सर्वात प्रभावी म्हणजे सेवा जी आहे ती म्हणजेच विष्णू देवाच्या मंत्राचा जप करावा सदैव. आणि श्रीमद भागवत गीताचे पठण केल्याने पितृशांती मिळते आणि दोष देखील कमी होत असतात. बघा आता पितृपक्ष चालू आहे, महालय श्राद्ध चालू आहे, या काळामध्ये जर तुम्ही जे संक्षिप्त भागवत आहे 700 श्लोकी आहे त्याचं तुम्ही पठण करू शकता. मोठी भगवद्गीता तर आपल्याला वाचन करणं होऊ शकत नाही, त्यामुळे 700 श्लोकी जे आहे त्याचा एक पाठ तुम्ही नक्कीच आपल्या जे काही दिवशी श्राद्ध विधी आहे पितरांचे त्या दिवशी नक्कीच एक पाठ आपल्या पितरांसाठी करायला विसरू नका. आणि विष्णूंचं स्मरण करा, त्यांचं मंत्र जाप करा, होईल तेवढा जास्तीत जास्त सेवा अर्चा चालू ठेवा. आंघोळ झाल्यावर सकाळी पितृतुष्टीकारक स्तोत्र, बाह्य सुख शांती हे जे पितरांचे स्तोत्र आहे ते दक्षिण दिशेला तोंड करून हात जोडून तुम्ही हे स्तोत्र नित्यसेवेच्या पोटीत तुम्हाला भेटून जाईल. ते तुम्हाला हात जोडून डोळे बंद करून तुम्हाला म्हणायचे आहे. जर पाठ झाले तर डोळे बंद करून, जर वाचून करायचं तर डोळे उघडे ठेवून फक्त हात जोडायचा आणि पितरांच्या दिशेने म्हणजे दक्षिण दिशा ही पितरांसाठी मानली गेली आहे, त्या दिशेला तोंड करून तुम्ही हे स्तोत्र पठण करायचे आहेत. रोज हे स्तोत्र पठण करा, बघा तुम्हाला कुठल्याच गोष्टीमध्ये अडथळे येणार नाहीत, पितरांचा आशीर्वाद सदैव सोबत राहील आणि अशा प्रकारे पितरांचे स्मरण सुद्धा आपल्याकडून रोज होत राहील. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती भेटली असेल अशी आशा करते. आणि जरी काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, उत्तर द्यायचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ तेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.